हा, दारू पिली ती काढली गोव्याची.
नाही. नाही सासूबाई.
डोक्यावर घे. तू
अ?
कोण आहे तू?
<laughs>
काय ते ईदभर कपडे घालून आली.
हा, आता काय सांग, आता बघितलं का, आता ती 2 दिवसात तिचं खूळ घालते मी.
हा. <laughs>
तिने साऱ्या गावात इज्जत घातली. थांब आता, मीच आले तुझ्यासोबत बोलून. लय वहिनी वहिनी, त्या वहिनीचं जरा बेतच बघते.
ए मुलांनो, काय बघताय तुम्ही? मी गोव्यावरून आली, दिसत नाहीये का तुम्हाला? हं? ला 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 ला. ए, जा पळा इथून, पळा. काय रे मागे मागे, पळा लवकर पळा. बावळट मुलं, अरे नॉनसेन्स. नमस्कार, हॅलो हॅलो.
कोण ग तू?
अ?
कोण आहे तू?
<laughs>
अगं बाई, सुन बाई,
नमस्कार, हॅलो.
कुठं गेलती तू?
हा,
कुठे गेलती?
मला काय मराठी समजानाशी झालीये.
अगं सुनबाई, मी सासू आहे तुझी, कुठे गेलती तू?
सासू?
हा,
नाही, माझी सासू मला सापडली होती तिकडं, ती बारीक कपडे घालून हिंडत होती. तुम्ही कोण आहे?
अरे देवा, कुठं गेलती? किती शोधलं तुला. हा, अगं किती शोधत होते ग, रातून दिवस पाण्याचा कण नव्हता माझ्या तोंडात. हा, कुठं गेलती ग बाई?
पाणी, समुंदर, वा वा वा, लहरे.
इकडं बघ, इकडं बघ, कुठं गेलती?
हा हा, समुंदर, पाणी, लहरे, हॅलो, मस्त.
हा,
ओ बाय the way, actually
ग्रामपंचायतला मी फोटो दिलते तुझे,
ग्रामपंचायत.
ते काय म्हणतात ते police station.
Okay okay okay, hello hello hello, okay.
हा, काय होतंय तुला?
काय हो झालं माहितीये का सासूबाई, आम्ही निघले, तुम्ही हमसोबत भांडणं केलते ना, आम्ही गेले एसटी मध्ये गेले आणि डायरेक्ट पोहोचले गोव्याला.
हा हा, तुला वाचता येत नाही काय नाही, एसटीत कस काय गेली गोव्याला?
म्हणूनच माहित नाही झालं ना की मी गेले कुठे. पण काय तो गोवा, काय ते गोव्याचे नारळ, काय ते गोव्याचं समुद्र.
गोवा वाले बीच पे रानी आंखें मीच
गोव्यात तुमच्यासाठी असा एक वन पीस आणलेला आहे मी.
ते चुलीत घाल बाई तिकडं ते वन पीस मला नको.
सासूबाई तिकडे आहेत ना, सासू सुना वन पीस बारीक बारीक कपडे घालून फिरतात गोव्यात, अशा टोप्या घालून फिरतात. हॅलो,
तुझ्या सासऱ्याला आणायची होती वन पीस वाली.
सासऱ्यासाठी वन पीस नाही, चड्डी आणली गोव्याची, त्याच्यावर गोव्याचं चित्र आहे मागून, बरोबर, गोवा फॅशन.
ही तर गावात माझ्या तोंडाला काळ लावते ना, काळ तोंडाला.
हॅलो सासूबाई.
ती सासूबाई ती सगळं मद्रास, सगळं गोवा, दिल्ली, बंबई सगळं एकत्र आणलं का गटुड तू? हॅलो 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 काय हलवायचं?
नाही सासूबाई, तिकडे म्हणतात सगळे हॅलो हॅलो हाय असं.
ते हाय बी गेलं डोंबल्यात. हे कपडे बदल पहिले जाऊन.
ह्याच्यानंतर मी असेच कपडे घालून फिरणार गावात, अशी टोपी गॉगल कपडे काढणार नाही म्हणजे नाही.
दिवसाच्या गेलाय तुला 8 दिवस झालं धुंडायला.
नवऱ्याचं काय करायचंय, मंगळसूत्र काढून फेकलंय मी आता.
ते गळ्यात नाही काय, कपाळाला नाही, आली पांढऱ्या पालावणी काय फासून तोंडाला.
सासूबाई गोव्यामध्ये सगळं असंच घालतात, कोणी मंगळ
तू साडी घालती का नाही मला सांग.
साडी नो you, sari कोण घालतं?
तुझं गठुडं परत फेकू का बाहेर मग?
काय ते गोव्यामध्ये सगळे हिंडायचे इकडून.
तू पहिले उठ आणि ती कपडे बदल, माझ्या पोटात कस तरी व्हायला लागलं.
सासूबाई उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, इकडून हवा जाते तिकडून हवा जाते.
अगं हे गोड दिसतंय का सर? ते गाव तुझ्या माग फिरन.
नो सासूबाई, मी येता येता सगळे बघत होते, कोणाला ओळखूच नाही आले मी.
ते म्हातारा बघत होता, मी म्हणलं काय पाहतोय ते म्हातारा माहित आहे का?
असंच असतं मग.
तसं काय डोंबलं असतंय. जा तू साडी बदल पहिली आणि चहा ठेवू. तिकडून ते रानातून ते वजा आणायचंय म्हणे चालले हॅलो बायो बाई आणि बाय बाय आईन हुई काय ते.
काय ओ पाण्याची बाटली, कारण की मी आता बिस्लरीच्या पाण्याशिवाय पाणी पित नाही, त्यामुळे ना माझ्यासाठी 4-5 बाटल्या घेऊन या.
तुला इहिरी डुबी ते तुला.
हॅलो सासूबाई, माझा पेपर वाचायचा टाइम झालेला आहे, तर मी येते. ओके.
पेपर वाची ती हाईन होईन हाईन होई करायला. कुठलं शिकलंय, शिकल्याचं नाही काय पत्ता काय नाही, चालले शिकायला.
ओ my God, दोन मुली दिसतात आहे. वा, oh no, oh my god, oh no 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 no.
काय करते ग?
सासूबाई पेपर वाचायचा टाइम झाला, पेपर वाचत होते.
अगं पेपर वाच, गोवा वाच, बंबई वाच, पण ते शिकलेली नाही सवरले नाही ते, पण पेपर तर नीट धर सरळ.
<laughs> हा ते विसरले मी, सॉरी. <laughs>
तिथं हेच वाचित होती का उलट सुलट?
नाही सासूबाई, हॅलो, उलट वाचायचं असतं.
किराण्याची यादी आहे ना करता चालली पेपर वाचायला.
मी गोव्याला जाऊन सगळं काही शिकलेली आहे सासूबाई. Don't disturb me, get out.
अगं ते नको गेटापी करू मला, ती इंग्रजी नको झाडू. ते साडी घाल आणि रानात चल.
साडी
गली गलीने मी हिंडले रातून दिवस, तुला अंधार नाही बघितला, इंधार नाही बघितला. हा काटे माझ्या पायात टोचत होते. हा
मी साडी घालणार नाही, मी अशीच फिरणार आहे गावात. गोव्यानी मला हे शिकवले, मी अशीच राहणार. गोव्यात सगळे लोक असेच फिरतात, मी आता असेच कपडे घालणार आहे सासूबाई.
तुला 4 दिवस मिरचीचा ठेसा दिला ना तू, आपण मग त्या सुधरशील. चल उठ, ते रानात जायचंय.
पेपर वाचत राहिलाय.
बस झाला आता गोवान मोवा. उचल ते.
सासूबाई, मला हे काम नाही करतायत.
हा उचल. हा तुझा बाप लंडनहून आलता तेव्हा करायचं नाही काम. उचल कणकिनी, उचल, हात घाल खाली. हा दारू पिली तिकडली गोव्याची, डोक्यावर घे.
नाही नाही सासूबाई, माय टोपी, माझी गोव्याची टोपी.
हा घ्या,
सासूबाई तुम्ही टोपी घाला, इकडे येऊ या, तुम्हाला ऊन लागते, टोपी घाला, घाला टोपी.
राहू दे, चल. हा
सासूबाई हात धरून चलन, मी पडेल.
बरं झालं
ओ my God, माझे सुटलं सगळं,
सुटलं म्हणायचं.
सुटलं सासूबाई.
चला,
बस गोव्याला गेले. आ
माझी धरायची हात तर तिचा धरायचा आला.
ओ सासूबाई,
नीट चल. काय देवारा करून आली तिकडून सासूबाई सासूबाई.
मग एवढे काम देतात का कोणी वावरातले?
हा
हे ढेसातून चालता येत नाहीये.
तुमची सुनबाई आहे का?
हा ना सुनबाई आहे.
अशी कशी आणली करून?
अशी नाही ती आता ती गोव्याला गेली, ते 2 दिवसात निघन खूळ. या नांगरटीत पळवल्यावरती जाईन मग भूत.
हा
काय घातलंय ते काय करावं आता, डोक्याला काय साधा ताण झालाय का? गेलं कोणच्या इष्टीत बसून.
काय ते ईदभर कपडे घालून आली.
हा आता काय सांग, आता बघितलं का, आता ती 2 दिवसात तिचं खूळ घालते मी.
हा
ते बघा ना आता ते गवत कसं सांडिलं काय, असं दारू पिले होणी चलती काय.
हा
तिचा बाप लंडनहून आलता तिला घेऊन. काय सांगत आता, आता गावात आहे का तोंड दाखवायची लायकी?
हा
सरे बघत होते पोरण हेन तिला माग.
मग काय येत, करावंच लागेल आता, काय नांदावंच लागेल.
हा काय करावं आता. नाही नाही 2 दिवसात बघा तिची कशी असं नीट सरळ करते सुतावणी तिला. 2 दिवसात तिची बरोबर काढते मी. ते आज आज उद्या करीन ती हँड्याव हंडाव हंडाव करीन आता. इंग्लिश काय हानती काय इंग्रजी बोलती.
हा
हा तिचं करते आता सरळ. नवरा गेलाय 15 दिवस धुंडायला, मी धुंडू धुंडू बेजार, काटे कुठं कुठं टोचले मला.
पण आपल्या गावाकडे नाही जमत आहे असे कपडे.
आता गावाकडं नाही जमत, आता काय करावं. आली आता इकडून तिकडून तीच चोंबाळली आंबाळली, कोण करीन काम, आपल्याला होतंय का आता?
आपल्यालाच लोक हसते ना असं होईना आता.
आता हसते नाही तर काय आता बघा ना आता ती हाक मारित होती मला, ती चंद्रभागा नाही वे, ती हाका मारित होती की इकडे इकडे, मी तोंड लपून आले इकडं.
हा
काय करावं, तेव्हा आणली इकडं वडीत, तसंच थोबाड घेऊन हिंडत ते.
हा
बघा तुमच्या सुनाचं आता काय.
आता काय करावं बघा ना, आता तुम्हीच कसं बघायचं ते.
हा, जा मग आता काय.
हा काय करावं, चला
अगं मम्मी, अगं काय ते?
नीट बस की.
अगं काय तुझी सून काय तमाशा केलाय तिने? आपरे चिपरे कपडे घालून हिंडत. मी आता पाहिलं तिला, पळत आले मी. अगं काय हे?
अगं किती डोक्याला आता माझ्या तेच बघते, विचार करते की गावातली ती सुगंधा आवाज देत होती मला. काय आता कोणच्या गाडीत गेली ती तिकडं वाचता यायना लिहायता आणि ते वांगाड वांगाड करायला लागली. आता ती गवात आणायला लावली होती, आता करू दे ना 2 दिवसात.
अगं पण मी कधी जीन पॅन्ट तुम्हाला घालून देत नाही कधी, ती अशी गावात इज्जत घालून हिंडती, आपरे चिपरे कपडे घालून ते चालत आहे का तुला?
अगं आपण अगं आपले खानदानीत नावं ठेवते. आता ती सून आहे किती केलं ते 2 दिवसात तिला सरळ करू आपण. थांब जरा.
काय बाया इज्जत घातली,
हा तिला मिरचीचा भ्याला घातला ना मग ती सुधरण बघ. मिरचीचा भ्याला घातल्यावर सुधरण. तू काय म्हण नको, तू काय नको म्हणू, तू माझ्यावर सोड, गपची बस तू.
काय पटत आहे?
तिचे कपडे बघ उद्या कशी पिटून देते त्या बांधाला नेऊन.
अगं तिला मार ना चांगली, ठेचीव ना तिला इज्जत.
मारायचं नाही, मारायचं नाही काय नाही, तिला गुडी गुडीत तिचे कपडे रातचेच नेऊन त्या विहिरीच्या कठाडीवर जाळून टाकी. ती उद्या कशी घाली ती बघते तिचे कपडे. हा डोक्याला माझ्या शिन झाला, बघते बघते सरे लोक बघत्यात, पोरं हिंडायला लागली काय त्या टांगड्या आणि त्या आणि त्या टिटी होणी घेऊन हिंडायला लागली. थोबाडन तेन हँडँग हँडँग करीती, काय इंग्रजी बोलायला लागली.
तुलाच पटत आहे.
तिचा बाप लंडनचा होता.
हा thank you thank you म्हणत होती.
Thank you thank you, हा नोन होन नोन होन करीती. तिच्याकडे बघते ना, थांब तिला करू दे ना, काय करते ना ती आज उद्या नाटकं करू दे.
बघ काय बाई,
2 दिवस झालेत, तू काय करू नको.
नुसता डोक्यात ताप झालाय बाई.
हा डोक्याला ताप साधा नाही तिला, तिला हाणून मारून काय नाही व्हायचं.
दादाला कळालं ना, दादा लय आणणार तिला.
हा दादा नाही, दादा आता ते 15 दिवस झालाय धुंडायला, कुठं गेलाय काय नाही त्याचा अपात्या नाही. हिला धुंडू धुंडू हिने आता रंगाला आणली गोष्ट. आता बघू तिच्याकडं काय होतंय काय नाही तिचं.
खुशाल गोव्याला गेली, किती हिंड फिरी आहे तुझी सून बघ.
हा गोव्याला गेली, शिकलेली नाही ना होकलेली नाही.
आणि मला म्हणती
नाही हिंड परी ती हायच ती पहिल्यापासून. तिला लाली पावडर हिंडायला ती गोव्याला तशी गेली नसन तिला. तिची ती एक मावस बहीण आहे, ती ती कुठंतरी जाती कामाला डबे पोचवायला, तिनेच नेली असन मला वाटतं.
तुला गे बस, तुला लय पाना फुटला होता माईसून माईसून करीती. बघ कसं दिवे लावून आली ती बघ आधी.
अगं जाऊ दे आता कुठं आता ती धुंडली म्हणलं बरी होती आली. आता काय नाही करायचं, तू नको काय म्हणू तिला, काय म्हणायचं नाही काय नाही, तू मान नको काय तिला.
तिने सारा गावात इज्जत घातली. थांब आता मीच आली तुझ्यासोबत बोलून. लय वहिनी वहिनी, त्या वहिनीचं जरा बेतच बघते.
आहा, हॅलो हॅलो, मीच टाकले तुम्हाला. माझ्या सासूबाईने सांगितलं होतं आणायला, नाही तर तुम्हाला मी टाकलं असतं का? नसतं. पण सासुबाईने एवढे काम दिलेत ना, मी काय सांगू. ओहो
ए फिंदरी वहिनी, अगं काय घातलं हे तू?
काय ग?
सगळी इज्जत घातली. मा मम्मीने कधी जीन पॅन्ट घालून नाही दिली, तू काय हे घालून फिरती?
गोवा ननंदबाई गोवा. तुम्हाला नाही कळणार की गोवा काय असतो. नाही म्हणजे नाही. फॅशन. हॅलो ननंदबाई, हॅलो.
ए फिंदरे गे बस. हॅलो ननंदबाई, ते कपडे बदल आधी. इज्जत घातली सगळी माझ्या दादाची आमची.
नो, मी बदलणार नाही. कळालं तुला? तुझ्या दादाला सांग, नाही तर सासूबाईला सांग.
या फिंद्रापणा नाही चालणार.
मेरी टोपी.
खा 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 राणे खा.
Oh my God.
ए करशील मला भोकणी, तोंडाला लागलं ना ते फेक तिकडं.
तुला सांगते ननंदबाई, मला नादी लागू नको. हा, माझी टोपी देती.
अगं तुला काही वाटतं का?
शांत बसायचं, नाही तर तुझ्या दोन शेपट्या आहेत ना, तोडून फेकून देईन मी. हा,
ते निघ आधी कपडे बदलून ये.
मी नाही बदलणार, मी असेच कपडे घालून फिरणार आहे. Goa, I love Goa.
अगं काय तुझ्या गोव्याचं खूळ चढलंय डोक्यात, जा लवकर ते कपडे बदल.
Goa आपण नाही बदलणार, कळालं? नाहीच म्हणजे नाहीच.
काय डोकं फिरवलंय आता हिनं माझं, आता काय करू हिचं?
ला ला, गोव्यामध्ये असं नाही. ला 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 ला, ओ ओ ला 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 ला, ओ ओ.
मम्मी अगं ये बघ, हिला बघ.
ननंदबाई डान्स करा ना. ओ ला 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 ला, ओ ओ ला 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 ला, ओ ओ.
घालू घालू का डोक्यात घालू?
नो ननंदबाई, मला गोव्याला जायचंय. तुम्हाला पण मी गोव्याला घेऊन जाईन ननंदबाई.
अगं बाई हो तिकडे
तिथं ननंदबाई सगळ्या सोबत फिरतात. तुमच्यासाठी पण मी एक शॉर्ट ड्रेस आणलाय, एवढा एवढा.
चुलीत घालते हो, डोक्यातच कुऱ्हाड घालीन, रक्त भांबाळ करीन.
चुलीत
ते कपडे बदल.
सासूबाई पण त्या सांगतात चुलीत घालायचं, तुम्ही पण त्या सांगताय, पण मी कपडे काढणार नाही. कळालं तुम्हाला? गोवा ला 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 ला.
हिला गोव्याचं भूत पित्त नाही लागले. हिला एखादी कुठेतरी घेऊन जावं लागतंय वाटते दाखवायला बाहेर. हिच्या बरोबर.
ननंदबाई bye bye, see you, good night, bye.